हाय हॅलो नमस्कार, मी प्रियंका माझ्या marathivloggerpriyanka या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला फ्रीजचं कव्हर कसं शिवायचं ते शिकवणार आहे. तर बघा, हे ब्लाऊज पीस आहे आणि याला आरी वर्क करायचं होतं. तर बघा, याला मी माप टाकलेलं होतं, हे बघा आखून घेतलेलं होतं पूर्ण. पण ज्यावेळेस मी करत होते ना त्यावेळेस ना ते असं फसकत होतं थोडंसं ब्लाऊज, म्हणजे हलका पीस होता. तर मग म्हटलं जाऊ दे आता हे आरी वर्क करण्यापेक्षा परत हे खराबच होईल ब्लाऊज पीस, म्हणून मग मी म्हटलं याचा आपण छान फ्रीजसाठी कवर शिवूया. तर ते मी आज तुम्हाला कसं शिवायचं ते सांगणार आहे. तर बघा, सगळ्यात अगोदर काय करायचं, हा जो ब्लाऊज पीस आहे ना, तर बघा ह्या साईडला पूर्ण ओपन बाजू असते, तर ओपन बाजूला अशी पूर्ण प्रकारे टिप मारून घ्यायची. तर बघा, मी अगोदरच शिवायला लागले होते, पण माझ्या नंतर लक्षात आलं की आपल्या यूट्यूब फॅमिलीला सुद्धा हा व्हिडिओ आपण दाखवावा, शेअर करावा. तर बघा, मी फक्त हे असं एक वेळा दुमडायचं आणि परत अजून एक वेळा, तर अशी करून मी ही पूर्ण अशी टिप मारून घेतलेली आहे. तर ही टिप आपल्याला दोन्ही साईडनं मारायची आहे. आपला पीस येताना थोडासा लंबोळता लिंबोळा लंबोळता येतो थोडासा पीस असा लंबोळा. तर बघा, हे असं दोन्ही साईडनं आपल्याला टिपा मारून घ्यायच्या आहेत, जेणेकरून ते ब्लाऊज पीस फसकणार नाही. तर खूप छान आहे, कलर खूप मस्त आहे, मला खूप आवडलेला, म्हणून मी याच्यावरती आरी वर्क करायचं ठरवलं होतं. पण त्यानंतर ज्यावेळेस मी करायला घेतलं तर हे असं फसकत होतं थोडंसं, म्हणून मग मी परत कॅन्सल केलं. तर आता हे आपण शिवूयात. पण हा व्हिडिओ जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत पोहोचला पाहिजे, जेणेकरून आपले पुढील व्हिडिओ सुद्धा सगळ्यांना पाहायला मिळतील. आणि सगळ्यात अगोदर आपल्या व्हिडिओला एक लाईक करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या मैत्रिणींना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपले शिलाई मशीनचे किंवा इतर ब्लॉग आपले सगळ्यांपर्यंत पोहोचतील, जास्तीत जास्त यूट्यूब फॅमिलीपर्यंत पोहोचतील. चला मग आता आपण कव्हर शिवूया. तर बघा काय करायचं, फ्रीजवरती फ्रीजवरती असा ठेवायचा ब्लाऊज पीस ठेवायचा पूर्ण फ्रीजवरती, आणि त्यानंतर मग खालच्या साईडला जो ब्लाऊज पीस उरतो ना, तर बघा माझा आता एवढा ब्लाऊज पीस उरतो, हे बघा एवढा साईजचा उरत आहे. तर आता मी काय करणार आहे, एवढ्याच साईजचा एक कप्पा करणार आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला त्यामध्ये काही वस्तू ठेवता येतील. आता बघा, माझंच नाही सांगत तर मी प्रत्येक घरातलं सांगते, महिलांचं असो किंवा जेंट्स लोकांचं असो. तर आता बघा, आपल्या टॅबलेट असतात किंवा क्रीम असते किंवा चावी असते गाडीची. आता जेंट्स लोक काय करतात, घरात आलं की पुरुष लोक चावी काढली गाडीची की डायरेक्ट आपलं फ्रीजवरती ठेवून देतात, मग फ्रीजवरती पसारा होतो. तर मग ते पसारा होऊ नये म्हणून मी ही तुम्हाला एक आयडिया दाखवत आहे.
तर बघा हे असे छोटे छोटे कप्पे करायचे आपल्याला, दोन तीन चार कप्पे तर आरामात होतात. मग त्यामध्ये हे असं आपण ठेवू शकतो. आता समजा ही तर आता टिप मारायची आपल्याला, आणि फॉर एक्झाम्पल आता बघा ही शॉर्पनर टाकले, आता माझ्याजवळ हेच होतं, हे बघा हे असं टाकायचं एक छोटी वस्तू. आपलं टिकल्याचं पॉकेट म्हणा, आपल्याला सवयच असते ती, टिकली लावली की आपलं फ्रीजवरती ठेवायचं. सगळ्यांच्याच घरामध्ये बोंबे, आता मी काही म्हणत नाही समजा की मीच ठेवते म्हणून, तर माझंसुद्धा एक क्रीमचं किंवा असा एक पावडरचा डब्बा माझा फ्रीजवरच असतो मी ठेवलेला. तर बघा हे आरामात याच्यामध्ये बसतो असा. चला मग आता आपण शिवूयात. किंवा लहान मुलं चॉकलेट असतात, चॉकलेट पण आपण असंच फेकतो, फेकून न देता मग ह्यामध्ये व्यवस्थित बसतं आणि झाकून राहतं. मेन म्हणजे इथे एक टिप मारायची. आता हा एक कप्पा झाला, हा दुसरा कप्पा झाला, हा तिसरा आणि हा चौथा, असे चार चार कप्पे होतात. आता ह्या साईडनं चार, तसंच इकडच्या पण साईडनं चार कप्पे, असे चार कप्पे होतात. चला आता मी तुम्हाला शिवून दाखवते. तर सरळ टिप मारून घ्यायची खाली. आता ही माझी नेहमीचीच बोंब आहे, कधी पण मी शिलाई मारायला लागले की असा दोरा तरी निघतो, नाही तर काहीतरी कुटाणाच झालेला असतो. मशीन पण कधी कधी चालते व्यवस्थित आणि कधी कधी व्यवस्थित चालत नाही. कोणाकोणासोबत असं होतंय मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्यासमोर माझ्यासोबत तर सारखंच असं होतं. तर बघा हे कटर खूप छान आहे, पटकन व्यवस्थित कट केलं जातं.
तर आता या साईडनं पण मी अशी टिप मारून घेणार आहे. आता कसं आहे, हे खराब आपले असे ब्लाऊज पीस असतात तर त्याचा आपण पायपुसणीला म्हणा किंवा ह्याला म्हणा यूज करून टाकून देऊ शकतो. आता ह्याच्यामध्ये पायपुसणी तर व्यवस्थित नाही होत, पण दिसायला छान दिसतात वरून लावायचं म्हणलं तर. असे तुम्ही चार कप्पे करू शकता. तर बघा हे मशीनवर बसला ना की असंच व्हायला लागलंय. मशीनला काय झालंय काय माहिती, सारखं दोरा तुटतोय मशीनचा. आता मी येलो कलरचा दोरा लावला कारण की याच्यामध्ये सोनेरी कलरचंच पूर्ण हे होतं, त्यामुळे म्हटलं चला जाऊ दे मॅचिंग होते. हाच दोरा होता लावलेला. ब्लाऊजचा कलर खूप छान आहे, पण फसकत होता त्याच्यामुळे मग मी म्हटलं कवरच शिवावं.
तर मैत्रिणींनो, हा कव्हर बनवण्यासाठी आपल्याला दहा मिनिटसुद्धा लागत नाही, खूप पटकन होते.
तर बघा किती सुंदर बनलंय, बघा किती छान. आरामात आपण अशा वस्तू ठेवू शकतो याच्यामध्ये.
बघू हे कुठं ठेवणार आता?
फ्रीजवर.
का
का म्हणजे? हां,
तिथेच का ठेवणार?
तर बघा हे दोन्ही साईडने यूज होते आता, ह्या साईडनं पण आणि ह्या साईडनं पण, दोन्ही साईडनं होतं.
हे असं होतं, इथे इलेस्टिक लावले, इथे इलेस्टिक लावले.
हां, नाही ते हे झाले थोडंसं
हम्म?
झाले आता, ते फ्रीजवर ठेवून दाखवायचे.
हा चल, मी दाखवू ना, मी दाखवणार.
तर बघा मी आता तुम्हाला दाखवते. बघा, तर बघा हा आपला फ्रीजचा कवर तर किती छान आहे बघा, मस्त झालाय, छान झालाय ना कृष्णा सर? तर बघा हे आपल्याला हे असं आणलं की असं ठेवायची सवय असते, तर त्याच्या ऐवजी जर तुम्ही बघा असं ठेवलं समजा आतमध्ये कप्प्यामध्ये, एकाच कप्प्यामध्ये सगळं बसते बघा, किती छान वाटते बघा. पसारा पण दिसत नाही आणि झाकून पण राहते आता. आणि हे अशी दोन झाडं ठेवून द्यायची शोसाठी, छान वाटते फ्रीजवरती बघा.